नमस्कार, yash rasoi मध्ये आज आपण अगदी पारंपरिक, चविष्ट, झणझणीत आणि अप्रतिम अशी टेस्ट असलेली रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे कुळताचे शेंगोळे। या रेसिपीला कुळताचे शेंगोळे किंवा कुळताची जिलबी किंवा कुळताचे लाडू असे अनेक नावे आहेत. तर तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे छान छान रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भरपूर असा लसूण घातला, त्यानंतर काही हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा छोटा जिरे घातले. जिरं आणि लसूण ह्या रेसिपीसाठी आपल्याला जास्त वापरायचं आहे, जेणेकरून टेस्ट ही खूप छान येते. त्यानंतर हे मिश्रण बारीक करून घेतलं, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा छान मिक्सरला वाटून घेतलं. परातीमध्ये 2 चमचे कुळथाचं पीठ घेतलं, त्यामध्ये वाटून घेतलेलं सर्व मिश्रण घातलं आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून हे मिश्रण छान हाताने एकत्र करून घेतलं. तर ही जी रेसिपी आहे ही बनवताना आपल्याला यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर, जिरं आणि लसणाचा वापर करायचा आहे, जेणेकरून या रेसिपीची टेस्ट ही खूप छान होते. आणि छान असं मिश्रण आपण एकत्र करून थोडं थोडं पाणी घालून घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला ज्या पद्धतीने कणिक भिजवतो त्यापेक्षाही घट्ट आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर पातेल्यामध्ये इकडे जिरं छान परतवून घेतलं, त्यामध्ये तेलामध्ये, त्यानंतर कोथिंबीर घालून पाणी घालून घेतलं. तर 3 तांबे पाणी मी इथे घातलेलं आहे आणि मीठ घालून घेतलेलं आहे. हे मिश्रण छान उकळायला ठेवायचं आहे. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये वळून घेतलेले शेंगोळे सोडणार आहोत. तर पाण्याला उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे वळून घेऊया. तर हे वळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, आपल्याला बारीक बारीकच हे शेंगोळे वळायचे आहे. आपण जास्त जाड जर वळले तर आतून कच्चे राहण्याची शक्यता असते आणि खाण्यासाठी पण ते छान लागत नाही, त्यामुळे बारीक बारीक शेंगोळे आपल्याला इथे वळून घ्यायचे. तर कोणी गोल किंवा उभे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने वळून घेतात. तर अशी गोल चकलीही करू शकतो किंवा उभे देखील आपण शेंगोळे वळून घेऊ शकतो. तर आपण जेवढे शेंगोळे वळून झाले तर एक बॅच मी आता उकळत्या पाण्यामध्ये इथे सोडून घेणार आहे. तर पाण्याला छान उकळी आली की आपण जेवढे शेंगोळे पहिले वळून घेतलेले ते सोडून घेणार आहोत. आणि पाण्याला शेंगोळे सोडल्यानंतर उकळी आली की ते छान वरती येतात आणि मंद गॅसवर शिजवत ठेवायचे आणि राहिलेले सर्व पिठाचे शेंगोळे वळून घ्यायचे आहे. तर हे पीठ आपण शेंगोळे वळताना थोडंसं बाकी ठेवणार आहोत, म्हणजे आपण छोटी चपाती करतो त्यावेळी जेवढा उंडा पिठाचा घेतो तेवढं पीठ आपण बाकी ठेवणार आहोत, ते आपल्याला सूप बनवण्यासाठी कामी येणार आहे. तर सर्व करून थोडे थोडे शेंगोळे वळून मी ते उकळत्या पाण्यामध्ये घातलेले आहे.
तर शेवटची बॅच देखील मी घालून घेतलेली आहे आणि थोडंसं पीठ आपण जे शिल्लक ठेवलं होतं त्यामध्ये गरम पाणी घालून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची ग्रेव्हीच बनवायची आहे. तुम्ही बघू शकता मी हाताच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण पाण्यामध्ये विरघळून घेतलं आणि आपण जे शेंगोळे उकळवत आहोत ते 6 ते 7 मिनटं छान मंद गॅसवर उकळल्यानंतर हे पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून घट्टसर असं आपलं सूप तयार होतं. बरेच जण रेसिपीसाठी ह्या शेंगादाणे देखील वापरतात, पण मला आवडत नाही, त्यामुळे मी ते स्किप करते आणि मस्त असं जे आपण पीठ मळून घेतलेलं असतं त्याच पिठाचं सूप बनवण्यासाठी वापर करते. एक 15 ते 20 मिनटं मंद गॅसवर आपण शेंगोळे छान उकळू दिले, वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर घातली आणि सर्व केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आपली किती छान म्हणजे डिश ही तयार झालेली आहे. आपण 5 स्टार हॉटेलला जेवायला गेल्यानंतर देखील इतका छान अप्रतिम असा पदार्थ आपल्याला कुठे मिळणार नाही, इतकी ही रेसिपी टेस्ट देते. आजारी असेल घरात कोणी, थंडी ताप आलेला असेल, तोंडाला चव नसेल किंवा हिवाळ्यामध्ये मस्त सूप पिण्याची इच्छा झालेली असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.